जर ह्यांचं हे ना मळ्यातलं सगळं काढून ठेवतायत आणि ह्यांनी तयार होऊन चाललेत आज सांगोला. एवढ्या घाईनं कशाला चाललंय सांगा की सर्वांना, आपल्या फॅमिलीला.
ते पुढं जायचं तर आमदारांकडे जातो भेटायला. दोन आमदार आहेत सांगोलचे, एक माझे आणि दीपक आबा साळुंखे पाटील, माजी विधान परिषद आमदार आणि आत्ताचे आमदार.
हा, शहाजी बाबू पाटील. हा.
काय म्हणते त्याला, काय डोंगर काय झाडे,
काय झाडी फेमस सांगोलकर.
शहाजीबापू पाटील.
कशासाठी खरं?
त्या पुलासाठी जायचं आपल्या. पूल, हा, पूल वाहून गेलाय, त्यासाठी आता आपण जायचं आहे.
रस्ता नाही.
मागणी
एकटं चाललंय काय? गावातली सगळी पोर आहे ती?
15-20 जण आहे ती.
होय, आहे ती तर का बघितलं का ऑफिसमध्ये?
बघू आता जाऊ, आहेत की.
आहेत ना, चालतंय जा. ते निघाले आमदार कार्यालयात. आता लकीची परीक्षा घेऊया. लकी म्हणले की येते. लकी या, लकी या या. हा. आला का? जावा झोपा, जावा आता बस. चला झोपा, बस खाली. लकी बस खाली. खाली बस म्हणलं की खाली बसतंय. जरा बऱ्यापैकी शिकलाय, ट्रेनिंग सईपरने जरा व्यवस्थित दिलंय लकीला. नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. शनिवार होती ना, सई परी जाऊन आले शाळेला. तर आल्या आल्या परीने छान भात आणि फ्लावरची असं रस्सा भाजी केले सरभरीत, तर खाऊन घेतली. तर सईचं आणखीन फ्रेश व्हायचंय. तर अचानक आपल्या परीच्या म्हणजे एका मैत्रिणीच्या म्हणजे आईचा कॉल आला की आज मला येणार आहे भेटायला. तर तुम्हाला ती मैत्रीण कोण आहे माहिती आहे? जेव्हा परी माझ्या बड्डेला आली होती ना श्रेया, तर तिची मम्मी यायची आहे, तर सहज यायची आहे. म्हटलं चला ठीक आहे. तर मुलं आल्यानंतर येते म्हटली ती. सईची आणि परीची गाडी थोडी थोडीशी अशी वेगवेगळी आहे. तर पहिलं परीची गाडी आल्यास आणि श्रेयाची गाडी उशीर आली ना ग परी? मग मुलांचं आवरल्यानंतर येतं म्हणाल्या. तर जेवण वगैरे माझं झालंय, ह्यांचं तर आणखीन काही जेवण वगैरे काही झालंच नाही. तुम्हाला माहिती आहे रस्ता आपलं पूर्ण बिघडला आहे. आता आमदार आपले आहेत म्हटल्यानंतर त्यांच्याकडे गेल्यात गाराला घेऊन सगळे गावातले आहेत तेवढं सगळे पोरं माणसं. बघू आता काय निकाल लागते देव जाणो. रस्ता बिलकुल नाही मिळायला जाण्यासाठी आणि खूप गरजेचं आहे बरं का रस्ता लवकरात लवकर रिपेरी होणं. एखाद्या पाऊस जर पडला तर बिलकुल रस्ता मळ्याला परत जाता येत नाही, हाय असं सगळं परत फुटून जाईल. तात्पुरतं सगळ्यांनी 500-500 1000-1000 वर्गणी काढून ना मुरुम वगैरे टाकून घेतले. तुम्ही कालच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल, अशी मोठीची मोठी नळी टाकली गेलेली आहे. तर स्वयंपाकात जर बोललं सकाळी तर अशी मेथीची भाजी बनवली, खूप छान टेस्टी, आपल्या हाताने मेथीची भाजी आपण लावलेली आणलेली. तर कमेंट आलेली की खूप कवळी भाजी आहे. खरं सांगू का, कवळे म्हणून कडू वगैरे काय लागली नाही, उलट खूप असं भारी लागले मला. तर ह्या सीझनमध्ये पहिली मेथीची भाजी मी खाल्ली. तर परीचं छाती दुखण्याचं कारण हे सुद्धा असू शकते.
अजिबात ऐकत नाही. उठलं की बाहेर गेली की झाडात, घरी आली की आपलं लेंटाला ह्याला त्याला लटकणं चालू असतंय. आणि गावात राहण्याचा एक फायदा सांगू का? शहरात जसं एकमेकाला ना कोण कोणाला काही देत नाही आणि देणार तर कसं, सगळ्यांचं विकतच असतं बरं का. आणि गावात काय असतंय, एकामेकाच्या शेतात, घरापाशी, घराजवळ जरी लावलेली एखादं वेल असेल, एकामेकाला वाटून खातो. जसं की बघा आता ही कारली किती चांगली कारली आहेत बघा, असं वाटतंय विकत आणलेलीच कारली आहेत. तर ही कारली आहे का ह्यांच्या मित्रांनी दिले, तर आपण पण आपली मेथी आणखीन थोडीशी मोठी झाली आपण पण त्यांना देऊ. तर एकामेकांना आम्ही देतो. शेजारच्या आत्या म्हणा, परत तिकडच्या दुसऱ्या सासूबाई म्हणा, त्यांच्या रानात काय पिकेल ते आम्हाला, आमच्या रानात जे पिकेल ते त्यांना, असं एकामेकाला आम्ही देत असतो. ह्यातच गोडी आणि प्रेम असतं बरं का. बघू आता परीची आई, मैत्रिणीची आई केव्हा येते आता काय. तर आम्ही तर बसलो रेडी होऊन. घरात असलं की आपण कसंही राहतो, थोडंसं फ्रेश वगैरे <laughs> झाले. ह्यांच्या मैत्रिणीची मम्मी येणार आहे म्हणून ह्यांचं बघा नटणं पटणं किती चालू आहे. जेवण घे की काहीतरी. बघू कशी तयार झालेस.
मी काय दररोजच होते.
हा हा हा, दररोजच होते की.
काल पण अशीच घातलेली.
तर सोय पण झाले तयार. ए सौम्या, तुझी मैत्रीण येणार आहे, तुझी मैत्रिणीची मम्मा येणार आहे. आ तर परी पण छान तयार होते. पोरीनं तयार करायचं काही गरज नाही, त्यांचं तेच तयार होतात, हे एक बरंच आहे. तर हिचं छोटे छोटे परीचे केस वाढले नाहीत अजून एवढी. तुझी कवर झाली ना पुढची केस?
थोडी.
कवर झाले ना?
तरी.
पण ते बऱ्यापैकी कवर झालेत की. परीचे आणखी थोडीशी छोटे आहे ते. तर बघा नट्टापट्टा नट्टापट्टा चालू आहे दोघीचं मस्तपैकी. चांगली गोष्ट आहे. खाऊन घ्या काय तर पिल्लू. अगं बाई, उचललीस होय तू. श्रेया, सोड सोड. हात धुवायचं बरं का. अरे चावेल, हात धुवायचं बरं का स्वच्छ. अगं अगं, वळखायला की दुसऱ्याला सोनू. आम्हाला नाही असं करत. हे जर रॉकी वाटतं नाही तुमचं लय मोठं. ए लकी, लकी सोड, चल. ए सोड खाली सोनू, सोड खाली, सोड सोड सोड. तर परीची मैत्रिणीची मम्मी पण आली आणि पोरं खेळायचे लगेच नादाला. तर येताना भरपूर असं आणलाय खाऊ आणि इथे ठेवले चहा. तर ताईने बघू काय आणलं ह्याच्यामध्ये. सई परीला खाऊ आणलाय. बघू गच्चून गेले बघ पोरं. तर मस्त छान आल्याचा चहा गरम आहे. गुलाबजामुन आत्ताच केले वाटते. वा, एक नंबर, मस्त झाले वा. किती खाऊ आणलंय. तर बरंच खाऊ आणलंय श्रेयाच्या मम्मीनं, हे बघा. तर चला, तर आईंसाठी, माझ्यासाठी, ताईंसाठी ठेवलंय चहा. गुलाबजामुन एकदम मस्त केलाय ताईने. हे बघा, फेवरेट आहे तुझा. मी उद्या करणार होते आपल्यासाठी.
<laughs>
तर चला चहा देऊन घेऊ. आणि तिथं आईच्या आणि ताईच्या चालल्यात गप्पा. तर एक मुलांच्या ह्याच्यामुळं बघा किती नातं छान निर्माण होते. त्यांची मैत्री असते, त्यांच्याबरोबर त्यांच्या मम्म्यांची मैत्रीण होते. आणि ही मनू एवढे घरी कोण आले म्हणून भित्री भागूबाई बसली जवळ. लकी आल्यापासून लकीला घाबरा लागले.
ती लकी सोबत खेळायला लागले तर आणि लकी त्यांना ओळखच नाही.
आ हा. लकी आहे.
हँडशेक दे म्हणलं, मला आणि परला देते आणि त्यांना का मी येतच आहे बघ, त्यांना चावायला लागते, मग त्यांना मारते मग मी.
हा. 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 त्याला चावायला शिकवायचं. कसं झालं? तर सई खाऊन बघितलं आपलं एक गुलाबजामुन. ओ बाबा आले का? उघडा जावा दरवाजा. तर इथं ठेवलंय आमच्यासाठी चहा. चहा पीत पीत आमच्या गप्पा टप्पा चाललेत. असं एकदा दोनदा फोनवरती बोलणं झालं होतं श्रेयामुळं, कारण की सई आणि परी आणि श्रेया तिघी एकमेकांच्या कॉन्टॅक्टमध्ये असतात. आणि सईची ओळख जरी म्हटली तर एकाच शाळेत असतात. आणि जेवायला वगैरे जेव्हा सई खाली येते, म्हणजे सईची माध्यमिक शाळा वरती आहे आणि परी श्रेयाची खालती आहे. मग दीदी दीदी असं बोलणं चालू असतंय आणि एकमेकांना मुलं अटॅच असतात बरं का, तुझी दीदी काय माझी दीदी काय सारखी. फक्त दोघींचं असं आहे की शाळेच्या गाड्या मात्र वेगळ्या आहेत, पण एकाच वर्गात आहेत बरं का श्रेया आणि आपली परी. तर चहा वगैरे पीत पीत आमच्या गप्पा चालू होत्या. आणि हेही तुम्हाला सकाळी सांगितल्याप्रमाणे आमचे आमदार शहाजी पाटील यांच्याकडे बरेच जण गेले होते रस्ता दुरुस्तीचं काम करून द्या म्हणून. तर ह्यांना यायला खूप उशीर झाला, दुपारचे वाजले होते 2. त्यांच्यासाठी असं ताट तयार करून दिलं. आणि जे श्रेयाच्या मम्मीनं गुलाबजामुन आणले होते, अगदी गरम गरम होते, बघू शकता गुलाबजामुन पण दिले, अगदी मुरलेले रसरशीत असे गुलाबजामुन होते. खास त्यांनी आमच्याकडे म्हणून किती घाई ताईने करून आणलं आणि खायला पण बरंच आणलं. मलाच कसं तरी वाटत होतं भेटायला आणया, आणि त्यांनाच किती त्रास झाला गुलाबजामुन वगैरे करून आणायला. म्हटलं आता मुलांसाठी छान काहीतरी गरम गरम करावं. सईला श्रेया परला सगळ्यांना विचारलं काय करू, तर जे मुलं म्हणतील ते मी करून देणारच होते. पण सगळ्याची फरमाईश अशी होती की मॅगीच करूया. तर ठीक आहे, लहान मुलांना मॅगी खावाशी वाटते. तर माझ्याकडं मॅगीचं पाकिट होतं बरं का. म्हटलं चला आता पोरं म्हणतात तर मॅगीच करूया. तर मॅगी करायला घेतलंय. साईडला श्रेयाची मम्मी होती, तर त्यांच्याशी गप्पा मारत मारत म्हणजे मॅगी करणं चालू आहे. ही सईनं लावलेलं कोथिंबीर आहे बरं का, अगदी माझ्या कामाला आली कोथिंबीर. सईला सांगितलं कोथिंबीर आण, आणि नेमकी माझी कोथिंबीर संपली होती, ती कामाला आली. फक्त सईची इतकीच चूक झाली की थोडंसं बुडा सकट काही कोथिंबीर घेतली, काय खोडून घेतली. बघू शकता किती छान टवटवीत अशी कोथिंबीर आलेली आहे. तर मॅगीचे पीस मी जास्तीचं असं बारीक नाही केलं. मुलांना कसं एकदम भरपूर खायला मॅगी आवडते, त्यामुळे मी पीस पीसच असं मॅगीचे टाकलेले. ए पाहू नको सोनू, अंगावर येईल सोनू. तर कोणाचे तरी गाय आणि एक ना रेडी सुटले, बघूनच भीती वाटायला लागली. सोनू सोनू अंगावर येईल. काका तुमची गाय सारखीच कसं सुटते हवा?
डोक्यावर घे.
काय
चल चल, काय करत नाही. अगं काय करत नाही ये ये पाया पड की.
नाही, काय सुद्धा करत नाही तुम्हाला. अहो, तुम्ही घेऊ सुद्धा नका आता हो.
ये तर ये ही पण घे. हा.
ती खायच्या आशेने का
असं सुटत जाऊ नको, दुसऱ्यांचं नुकसान होतंय. काय
नाही, नुकसान काय करत नाही ती ना.
काय करत नाही का?
आता म्हणजे
शिस्तीच्या पाया पड.
तुम्ही पाय पडता काय?
नाही, पडाय पाय.
मला पहिली भीती वाटते ती पूजा आजी
कशाला भीती वाटते? मी धरतो घ्यावा.
<laughs> नको म्हणते ते, राहू दे बाबा. पडते पडा पडा. मग काय तर.
काय करताय पाया पड.
काय सुद्धा करत नाही. ये ये बाळा, ये बाळा जवळ.
हा.
काय करते?
मुलींच्या सहवासाने त्यांची तर मैत्री होतीच होते, पण त्यांच्यामुळं आमची पण मैत्री झाली चांगली घट्ट अशी. पहिल्यांदाच आम्ही एकमेकांशी असं समोरासमोर बोललो. असं वाटत नव्हतं की त्या अनोळखी आहेत, मी त्यांना कधी पाहिलंच नाही. तर दोघे इतकं छान मिक्स झालो का, खूप छान घर वगैरे पूर्ण दाखवलं. परत त्याच्यानंतर गार्डन दाखवायला म्हणून आम्ही बाहेर आलो, तर सईची कोथिंबीरपासून सुरुवात केली. ती मी जी परवा लावलेली जास्वंदीची झाडं, वेली, फुलांची झाडं, चिक्कूचे झाडं सगळं दाखवणं चालू आहे. आणि हे जे आपले चटरपटर पोरं आहेत का, तर त्यांना ना म्हणजे उन्हाळा चालू झालंय असं त्यांचं खेळणं चालू होतं बरं का. खूप दिवस झालं परी असं खेळायला भांडी कुंडी म्हणा, दुकान दुकान खेळणं बंद झालं होतं. जसं की उन्हाळ्यात भरपूर खेळली, जेव्हा आपली अक्षु आणि स्वरा आली होती, माप नाही त्या खेळण्याला. तर त्या दिवसापासनं आज भयंकर खेळले, जसं की श्रेयस, श्रेया, सई आणि परी भरपूर. तुम्हाला काय सांगू, जेव्हा श्रेया आणि त्यांची मम्मी वगैरे गेले ना, तर बरोबर ते 6 वाजता आपल्या इथनं गेले. त्याच्यानंतर मी जो राडा काढायला चालू केला, 7 वाजोस तर मी राडा काढला का, तर सगळं अस्ताव्यस्त विटा घ्या.
500 रुपयात कुठलं
उन्हाळा लागलाय काय? उन्हाळा सुट्टी? हा, किती दिवसांनी दुकान मांडली परीनं झाडाखाली.
आपल्या घरात आपण एकाच घरात आहे ना?
काय बाई यांचं खेळणं चालू कसं आहे. वर कसं चढते ते, प्रॅक्टिसच लय झाल्या परीला. होय परे, तू पण चढतोय, येतोय तुला? <laughs> हे बघा, ए लेवर नको. आज आपलं आठवडी शनिवारचा बाजार आणला. बाजार हे आणलं का? मिरची आणली नाही ना? मिरची आहे आपल्या घरी. तर आजीला नको, करड्याची भाजी आहे.
आजीला देऊ नका.
चला मुलांना सरप्राईज देऊ.
हम्म.
तर ह्यांनी आणलेत मुलांसाठी वडापाव. बघू ह्यांना सरप्राईज. ए सई आहे, वडापाव कुणा कुणाला पाहिजे त्याने हात वर करायचं नाही. <laughs> कुणाला हात वर करायचं नाही म्हणलंय, हात वर करायचं नाही. ए सोनू, हे आण जा प्लेट. सोनू लवकर आण जा, एक ताट आणि एक तांब्या भरून पाणी आण.
तुमचं तुम्ही इथं.
एवढेसेच मुलं आहेत, एकामेकांचे फोटो कॅप्चर करतात. जसं की हा श्रेयस बघा, तर परीचे सईचे फोटो काढण्यात व्यस्त होतात. जसं की मुलं खरे एकामेका मिक्स तर होताच होतात आणि मजा पण त्यांना वाटत होती. हे बघा, परीचं झाल्यानंतर आपल्या सईच्या मागं लागले. ह्यांचं खेळायचं बघून ना बघू शकता इतकं पसारा आहे, तेवढे कळी फुलं पानं ह्यांच्याशी खेळत होती. मी पण त्यांना अगदी मोकळं सोडले बरं का. तर खूप दिवसानंतर असं गार्डनमध्ये आम्ही खायला पण बसलो. तर बाजार होता ना शनिवारचा, तर ह्यांनी सगळ्यांसाठीच वडापाव आणलेला. म्हणलं आज वनभोजन करण्यापेक्षा बागेतलं भोजन म्हणलं तर चालेल. छानपैकी असं मुलांना घेऊन मुलांना दिलं हंतरायला, आम्ही बसलो असंच. इतकी मजा येत होती ना, एकामेकांशी गप्पा मार मारत कसं दिवस गेला कळालंच नाही. तर मी बोललेली होती घरात खाऊया, तर सई परिश्रयाची अशी डिमांड होती की आपण बागेतच खाऊया. ही मजा खोटेच नाही. पाणी वगैरे सगळं घेऊन आलं हसत खेळत. तर माझ्या एक चुलत सासूबाई आलेल्या, तर त्यांना मी किती रिक्वेस्ट केली, या या वडापाव खायला. बघू शकता ताटात एक वडापाव असाही शिल्लकच होता, पण त्यांचं असं म्हणणं चालू होतं की तुमचं तुमचं छान पार्टी चालू आहे, तर म्हणजे माझी म्हणजे कंपनी तुम्हाला नको वाटेल. तर नेहमी एक व्हिडिओमध्ये असतात बघा त्या सासूबाई, तर त्या नाही म्हणाल्या. तर आमच्या गप्पा गोष्टी, तर ह्या श्रेयसचं व्हिडिओ काढणं, फोटो बघणं आणि खात खात त्याचं हे चाललेलं होतं. खरंच आज मुलं सगळी खूप अशी खुश खुश होती. अक्षरशः ही जी सईची मैत्रीण आहे ना श्रेया आणि तिचा भाऊ, तर तो आहे पहिलीला, तरीही या पोरीमध्ये मिक्स होऊन गेलेला. तर त्यांना वेगळं असं आपल्या वेगळ्या घरी आलोय असं काहीच वाटत नव्हतं. अगदी मस्त फ्रीमध्ये सगळे मुलं खाल्ली पिली, मजा केली. आणि जे गुलाबजामुन आणले होते सई परी मला सईच्या आजीला सगळ्यांनाच गुलाबजामुन खूप आवडले. संध्याकाळी दिवाबत्ती लावल्यानंतर ज्या ताई आहेत ना श्रेयाची मम्मी, तर ओटी भरायला तर पाहिजेच, तर ओटी वगैरे त्यांची भरून घेतली. तर त्याही बोलल्या आता मी तुमच्याकडे आले, तुम्हीही आमच्याकडे नक्की या आमचं घरदार बघायला. हो म्हटले मी.
लगेच का मी सांगू शकत नाही, पण जेव्हा मला वेळ मिळेल तेव्हा मी नक्की येणार, कारण की आता आपल्या मळ्यातली पण आता कामं चालू होणार आहेत. किमान मला 7-8 दिवस तर लागतील. ते झालं म्हणजे की मी नक्की येणार आहे. तर त्या बोलल्या पूर्ण दिवस स्पेंड करायला, जसं मी अगदी रिलॅक्स राहिले तसं तुम्ही या, असं त्यांचं आणि आमचं असं बोलणं चालू होतं बरं का. आपली मनू त्यांना खास करून आवडली, कारण की आपली मनू इतकी पांढरी शिपट गोरी पान आहे. त्यात लकी आल्यापासून लकीला भिवून बाहेर जात नाही, त्यामुळे आता मातीत म्हणून नाही आहे, घरातल्या घरात अगदी गोरी झाली आहे बरं का म्हणून. तर चालले ते ह्या त्यांना पिशवी वगैरे दिलं. आजचा बाजार होता ना, बाजार पण मी काढलेली होती. जी हिरव्या भाज्या आहेत पाणी मारलेल्या असतात, थोडंसं सुकायला ठेवलं मी मागं. सुकल्या की मग स्वच्छ निवडून धुवून मी परत फ्रीजमध्ये ठेवत असते. तर असा आमचा दिवसभराचा ना खाण्या पिण्यात मजा करण्यात दिवस गेला. कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. बाय.